नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पावसाळा सुरू आहे. या पावसाळ्यामध्ये साथीचे आजार पसरत आहेत. या साथीच्या आजारामध्ये खास करून ताप आहे, सर्दी, खोकला असे वेगवेगळ्या प्रकारचे आजार आहे आणि त्यामध्ये लहानापासून मोठ्यापर्यंत तापाचा आजार हा सर्वांनाच होतो. आणि ह्या तापाच्या आजारावर आपल्या घराजवळ असणारी तुळस, दुर्वा, घरामध्ये वापरात येणारे तांदूळ यांच्यापासून कसा औषध बनवायचा, आपल्या तापावर एक घरगुती उपाय म्हणून कसा करायचा, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर पाहूया घरगुती तापावर उपाय. तर आता आपण मित्रांनो आपल्या घराजवळ असणारी तुळस ही औषधी वनस्पती, या झाडाची आपण आता पानं तोडून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला तुळशीच्या पानापासून आणि दुर्व्यापासून आणि घरगुती आपल्या घरात वापरण्यात येणारे तांदूळ ह्याच्यापासून आपल्याला होणारा ताप असेल, ह्या तापावर उपाय म्हणून, घरगुती उपाय म्हणून आपल्याला औषध बनवायचं आहे. किती गुणकारी आहे ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आता आपण औषधी जी तुळस आहे ती तुळशीची पानं तोडून घेतलेली आहेत. आता दुर्वा बघूया आपण. तर आपल्या घराजवळ किंवा तुमच्या इथे कुठे जर दुर्वा असेल, दुर्वा तोडून घ्यायचा आहे. तर आपल्या घराजवळ दुर्वा आहे, तर दुर्वा सुद्धा आपण आता तोडून घेतोय. तुळशीची पानं आणि दुर्वा आपण घेतलेले काढून. आता ह्याच्यामध्ये तांदूळ मिक्स करून मग पुढे पाट्यावर आपल्याला ह्यांची पेस्ट करायची आहे. बोला.
आपल्या घरच्या वापरात असलेले थोडीशी तांदूळ धुवून घ्यायचे.
तुळस, तांदूळ आणि दुर्वा हे थोडे थोडे चेचून घेऊया आणि व्यवस्थित त्याची बारीक आपण पेस्ट करून घ्यायची. आपण तुळस, दुर्वा आणि तांदूळ ह्याची बारीक पेस्ट करून घेतोय. तुळस पण थंड आहे, तांदूळ पण थंड आहेत आणि दुर्वा पण थंड आहे. त्याच्यामुळे जो आपला ताप येतो त्या तापाला तुळस, दुर्वा आणि तांदूळ त्याचा लेप लावला कपाळाला की डोक्यातला ताप निघून जातो. ज्या वेळेला डोक्यात जास्त ताप असतो त्यावेळेला लहान मुलांना आकडी पण येते, तर त्यावेळेला फक्त आपण मिठाच्या पाण्याच्या घड्या डोक्यावरती ठेवतो, पण त्या मिठाच्या पाण्याच्या घड्या आपण सतत ठेवत असतो डोक्यातला ताप कमी व्हायला. पण हा जो आपण लेप करतोय तो लेप लावला की डोकं अगदी पूर्ण शांत होतो. 2 दिवसातले 2 ते 3 वेळा आपण हा लेप लावला की डोकं शांत होतो आणि त्यासोबत आपण अँटीबायोटिक घेतला की ताप लगेच निघून जातो. ताप आला की आपले जॉईंट्स दुखतात, हाडं दुखतात, त्यावेळेला हाडांना सुद्धा हा लेप आपण लावू शकतो आणि ते दुखणं त्यांच्या ह्या लेपामधून खूप कमी होतो. तुळस, दुर्वा आणि तांदूळ हे अत्यंत गुणकारी असा तापावरती उपाय आहे हा आपला. पूर्वीच्या काळी डॉक्टर नव्हते, वेगवेगळ्या प्रकारची औषधं त्याच्यावरती उपाय नव्हते. त्यावेळेला जुनी लोक हे अशीच एक एक गावठी औषधं करायचे आणि त्या गावठी उपायांवरूनच मात करायचे. तुम्ही सुद्धा हा उपाय अगदी घरी करून बघा. तुमच्या घरी कोण लहान मुलं असतील त्यांना जर सतत ताप येत असेल, डोकं जास्त गरम होत असेल तर ही पेस्ट करून लावा हाताला, डोक्याला, पूर्ण अंगाला लावला तरीही चालतो. आपले पूर्ण जॉईंट्स दुखत असतील त्यांना सुद्धा ही पेस्ट लावायची. बंद करा. अशा प्रकारे ही पेस्ट तयार होते. ही मिक्सरला बारीक केली तरी होते, पण ती त्याची क्वांटिटी जास्त पाहिजे. दुर्वा, तुळस हे जास्त प्रमाणात पाहिजेत तर मिक्सरला व्यवस्थित होते, नाहीतर मग छोटं आपला लसूण चेचायचा दगड ह्याच्याने सुद्धा आपण ते बारीक करू शकतो. पाट्यावर खास करून हे व्यवस्थित छान बारीक होतं. मिक्सरला व्यवस्थित नाही होत बारीक, पाट्यावरती अगदी छान बारीक होतो. पूर्वी लोक वाटण पण ह्याच्या पाट्यावरतीच काढायचे. ह्याला चव पण वाटणाची पण छान लागते चव पाट्यावरती काढलेल्या. आणि पेस्ट बघा अगदी छान गंधासारखी पेस्ट झाली व्यवस्थित एकदम बारीक.
तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे लहान मुलांच्या तुम्ही कपाळाला हा लेप आहे जो दुर्वा, तुळस आणि तांदळापासून केलेला आपल्या घरच्या पाठ्यावर वाटलेला हा जो लेप आहे, हा औषधाचा लेप आहे, तो लेप असा तुम्ही लहान मुलांच्या कपाळाला लावू शकता, जेणेकरून त्यांच्या डोक्यात जो ताप आहे तो ताप उतरायला मदत होते. आणि खरोखर या गावठी औषधाचा भरपूर गुणकारी औषध आहे हा आणि ह्याचा फरक लगेच आपल्याला जाणवतो. किती जरी डोक्यात ताप असला ना तरी हा लगेच हा ताप उतरवण्यास मदत होते. आणि आता आपण बघतोय की कसा लेप लावला जातोय. आणि हाताचे जॉईंट असतात, ज्या अंगामध्ये जर ताप असेल ना तर जे हाताचे जॉईंट आहेत त्या हाताच्या जॉईंटला सुद्धा तुम्ही हा दुर्व्याचा लेप लावून तो ताप तुम्ही उतरवू शकता. असे जे हाताचे आणि पायाचे जे आपल्या शरीराचे जॉईंट्स आहेत त्या जॉईंट्सला तुम्ही हे दुर्व्याचा औषध, गावठी औषध हाताला लावून अंगाला जरी लावलात पूर्ण तरी चालणार आहे. आणि हा औषध आपल्याला लवकरच आराम देतो आणि अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीतलं औषध आहे गावठी. आणि अशा प्रकारे जर लावला तर लवकरच तुम्हाला आराम पडणार आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिला आपल्या घरामध्ये, तुमच्या घरामध्ये सुद्धा कोणाला ताप आला तर घाबरायची गरज नाही. घरगुती आपला साध्या आणि सोप्या पद्धतीत तुळस, दुर्वा आणि तांदळापासून आपण जर घरच्या घरी हा औषध केला तर नक्कीच किती जरी डोक्यात ताप असला आणि किती शरीरात ताप असला तरी तुम्हाला सहज तुमच्या घरी तुम्हाला हा उपाय करून तुमच्या शरीरातला, तुमच्या घरातल्या लहान मुलांच्या अंगातला ताप हा तुम्हाला घालवता येणार आहे. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.